Ranjai garden family restaurant, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता: सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
राळेगाव शहराच्या इतिहासात प्रथमच महिला ठाणेदार रुजू, शीतल मालते यांनी पदभार स्वीकारला. बातमी येत आहे यवतमाळ प्रतिनिधी संजय कारवटकर यांच्याकडून. राळेगाव पोलीस स्टेशनमध्ये इतिहास घडवत महिला पोलीस निरीक्षक शीतल मालते यांनी ठाणेदार म्हणून नुकताच पदभार स्वीकारला आहे. त्या राळेगाव शहराच्या पोलीस दलातील पहिला महिला पोलीस अधिकारी ठरल्या असून याआधी राळेगावमध्ये केवळ पुरुष पोलीस अधिकारीच नियुक्त होत होते. शीतल मालते या 2009 बॅचच्या अनुभवी पोलीस अधिकारी आहेत. त्यांनी आपले पोलीस प्रशिक्षण मुंबई येथे पूर्ण केले असून त्याआधी त्या यवतमाळ येथे प्रभावीपणे सेवा बजावत होत्या. त्यांची कार्यशैली काटेकोर, शिस्तप्रिय आणि जनतेशी सुसंवाद राखणारी असल्याचे सहकाऱ्यांकडून सांगण्यात येते. त्यामुळे राळेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सर्व गावामध्ये अवैध धंद्यांना आवर घालावे अशी जनतेची अपेक्षा आहे. राळेगाव सारख्या ग्रामीण भागामध्ये महिला पोलीस अधिकारी ठाणेदार पदावर रुजू होणे ही सामाजिक दृष्टिकोनामधून सकारात्मक पावले मानली जात असून महिला सक्षमीकरणासाठी प्रेरणादायी ठरणारी घटना ठरलेली आहे. नागरिकांमधून स्वागताचे सूर उमटत आहेत आणि महिलांमध्येही सुरक्षिततेचा विश्वास अधिक दृढ झाल्याचे चित्र दिसून येत आहे.
India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.